ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील जी आर सी हिंदी विद्यालयाच्या वतीने तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून विद्यालयाच्या वतीने सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून परिसरामध्ये एका प्रभात फेरीचे आयोजन केले होते. या प्रभात फेरीमध्ये दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सावित्रीबाई फुले यांनी भारतामध्ये महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली होती. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी, महिलांसाठी शिक्षण देताना किती परिश्रम घेतले या सर्व गोष्टी या विद्यार्थ्यांनी परिसरातील नागरिकांना आपल्या लेखणीद्वारे सांगण्याचा प्रयत्न केला. ढोल ताशाच्या गजरात लेझिम खेळत सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेची प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने वह्यांचे वाटप देखील करण्यात आले. या कार्यक्रमात संस्थेचे सहसचिव डॉक्टर जे पी शुक्ला, शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला, शाळेच्या शिक्षिका वर्षा पाटील, जयश्री ठाकूर, करण पाल, नीतू सिंग, अदिती भोईर, सीबा पाठक, प्रवीण तिवारी, उज्ज्वला महाजन आदी शाळेचे शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या.
सर्वप्रथम श्रीमती जी आर सी हिंदी हायस्कूलच्या प्रांगणामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी. आज स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या, अनंत अडचणीवर मात करत मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या पहिल्या शिक्षिका राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फे फेरी काढली. खरं म्हणजे ज्या मातेनी आम्हाला शिकवलं, मुलींना महिलांना शिक्षणाचा मार्ग चालू करून दिलेले आहेत, हा हा जनजागृती लोकांपर्यंत पोहोचायलाच पाहिजे. यांना तर माहितीच आहे, आम्हाला शिक्षकांना माहिती आहे, विद्यार्थ्यांना माहिती आहे, पण साधारण लोकांनासुद्धा माहीत असेल, पण त्याची जाणीव करून द्यायची आहे आम्हाला की खरोखरच राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले महिलांसाठी वरदान होतात आहे आणि सदैव राहणार. म्हणून आज मी सर्वांना निवेदन करतो, सावित्रीबाई फुलेंना राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले असं म्हणायचं आहे यापुढे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.